Good morning friends आणि सर्व आदरणीय पालकांना देखील माझा सस्नेह नमस्कार. आपण बोलत असताना बोलत असतो, मी महेशला ओळखतो, मी अंकिताला ओळखतो, मी माझ्या वडिलांना ओळखतो, मी अनिलला ओळखतो, मी विजयला ओळखतो, मी मनीषाला ओळखतो. तर अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशी बोलावी? कधीकधी आपल्याला वाक्य मराठीमध्ये बोलत असताना अतिशय सोपी वाटतात, पण त्या सोपी वाटत असणाऱ्या वाक्यांना इंग्रजीमध्ये नेमका काय शब्द आहे हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही, कळत नाही, तोपर्यंत ते सोपे वाक्य देखील आपल्याला इंग्रजीमध्ये बोलता येत नाही. तर मी संगीताला ओळखतो, मी मनोहरला ओळखतो, मी दीपकला ओळखतो, मी सुनीताला ओळखतो, अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर त्याच्यासाठी एक छोटंसं सूत्र आहे बघा, लक्षात घ्या. ते सूत्र जर आपण लक्षात ठेवलं, तो पॅटर्न जर आपण लक्षात ठेवला, तर त्या सूत्रानुसार किंवा पॅटर्ननुसार तुम्ही लाखो वाक्य बोलू शकतात आणि लाखो वाक्य तयार करू शकतात. बघा, सूत्र काय आहे किंवा पॅटर्न काय आहे. सुरुवातीला आपल्याला आय आणि नो घ्यायचं आहे. आता आय म्हणजे मी आणि नो म्हणजे ओळखतो किंवा मला माहिती आहे. आणि त्याच्यानंतर पर्सन name म्हणजे कोणत्याही व्यक्तीचे नाव की ज्या व्यक्तीला तुम्ही ओळखतात. सूत्र लक्षात आलं का? सुरुवातीला आपल्याला I know घ्यायचं आहे, त्याच्यानंतर एनी पर्सन name की ज्या व्यक्तीला तुम्ही ओळखतात त्या व्यक्तीचे नाव घ्यायचे. झालं इंग्रजीमध्ये त्या मराठी वाक्याचं ट्रान्सलेशन. उदाहरणावरून तुम्हाला समजेल. त्यापूर्वी बघा, मी इथं दोन स्टेटमेंट म्हणजे विधानं लिहिलेली आहेत. इंग्रजी सोपी आहे, तिच्यावर प्रेम करा. इंग्रजी सोपी आहे, तिच्यावर प्रेम करा. आणि खाली लिहिलं आहे, या सूत्रानुसार लाखो वाक्य तयार करा. तर हे दोन स्टेटमेंट जर तुम्ही लक्षात ठेवले, समजून घेतले, तर you will get inspiration, तुम्हाला प्रेरणा मिळेल. You will get confident, तुम्हाला आत्मविश्वास येईल आणि की आपण वाक्य बोलू शकतो. बघा, पहिलं वाक्य आहे, I know Ajay. आता सूत्रानुसार आपण काय केलेलं आहे? आय घेतलेला आहे, त्याच्यानंतर नो घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी अजयला ओळखतो म्हणून एक व्यक्ती म्हणून अजयचं नाव घेतलेलं आहे. म्हणून बघा, I know Ajay, मराठीत त्याचा अर्थ आहे मी अजयला ओळखतो. I know Snehal, मी स्नेहलला ओळखतो. I know Robert, मी रॉबर्टला ओळखतो. I know Ankita, मी अंकिताला ओळखतो. I know Prakash, मी प्रकाशला ओळखतो. I know Sunita, मी सुनीताला ओळखतो. I know Chris, मी क्रिसला ओळखतो. बघा, या सर्व वाक्यांमध्ये शेवटी आपण जे काही व्यक्तीचं नाव घेतलंय का, तिथं आपण हिम पण घेऊ शकतो. बघा, I know him. आता हिम म्हणजे त्याला, लक्षात घ्या. I know him म्हणजे मी त्याला ओळखतो. तुम्ही हर शब्द घेऊ शकतात. हर म्हणजे तिला. I know her, मी तिला ओळखतो. तुम्ही देम शब्दसुद्धा घेऊ शकता. देम म्हणजे त्यांना. I know them, मी त्यांना ओळखतो. तुम्ही यू शब्दसुद्धा घेऊ शकतात. बघा, I know you, मी तुला किंवा तुम्हाला ओळखतो. येते लक्षात? अशा प्रकारचे शब्द जर घेतले ना, आपल्याला वाक्यांचे वेगवेगळे व्हेरिएशन शिकायला मिळतात. आणि त्या व्हेरिएशननुसार आपण जर वाक्य शिकलो ना, तर आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी आनंद वाटतो, मजा येते, आपला एक कॉन्फिडन्स बिल्डअप होत असतो. लक्षात घ्या. बघा, पुढे बघूया. I know Fatima, मी फातिमाला ओळखतो. I know Yash, मी यशला ओळखतो. I know Poonam, मी पूनमला ओळखतो. मग या आय आणि नो नंतर तुम्ही तुमच्या मित्राचं, मैत्रिणीचं, कुटुंबातील कोणत्याही सदस्यांचं, तुमच्या वडिलांचं, आईचं, आजी आजोबांचं, काका काकूंचं, मुलांचं, मुलींचं, कुणाचंही नाव घेऊ शकतात. Then you will get a lot of practice. तुमचा भरपूर सराव होईल. बघा, अशा पद्धतीने वाक्य बनवा. तर या पहिल्या स्क्रीनवर किंवा स्लाईडवर मी अनेक वाक्य आपल्याला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला आहे. पुढची स्क्रीन किंवा स्लाईड आपल्यासाठी उपलब्ध आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये देखील आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची वाक्य शिकायला मिळतील, जेणेकरून आपला आत्मविश्वास बिल्डअप होईल. बघा, या ठिकाणी काय आहे? I know Daniel, मी डॅनियलला ओळखतो. I know Jaya, मी जयाला ओळखतो. I know Sanjay, मी संजयला ओळखतो. तुम्ही असं म्हणू शकता, I know Ramesh, I know Suresh, I know Deepak, I know Anita, I know Radhika, I know Rupali, I know Miri. असं बरेचसे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य घेऊ शकतात. त्याच्यानंतर I know Reena, मी रीनाला ओळखतो. I know George, मी जॉर्जला ओळखतो. I know Aarti, मी आरतीला ओळखतो. I know Tushar, मी तुषारला ओळखतो. I know Lisa, मी लिसाला ओळखतो. I know Mahesh, मी महेशला ओळखतो. I know Shalini, मी शालिनीला ओळखतो. अशी हजारो वाक्य तुम्ही तयार करू शकतात. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी असो की तुम्ही असो, आपण कोणतीही भाषा अगोदर छोट छोट्या वाक्यांपासून बोलू शकतो. बऱ्याच वेळा आपल्याला अशी अडचण येते, कधीकधी आपण मोठी वाक्य बोलतो इंग्रजीमध्ये किंवा आपल्याला ती बोलता बी येतात, पण लहान वाक्यांमध्ये कोणत्या शब्दाला कोणता पर्टिक्युलर शब्द आहे हे जोपर्यंत आपल्याला कळणार नाही, हे जोपर्यंत आपल्याला समजणार नाही, तोपर्यंत आपण कोणतीही भाषा बोलू शकत नाही. राईट? तर हा व्हिडिओ निश्चितच आपल्याला आवडला असेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या पॅटर्ननुसार वेगवेगळी वाक्य बोलण्याचा प्रयत्न करा आणि बिनधास्त बोला. I know you, मी तुला ओळखतो. I know her, मी तिला ओळखतो. I know them, मी त्यांना ओळखतो. I know people, मी लोकांना ओळखतो. I know my relative, माझ्या नातेवाईकांना ओळखतो. I know my neighbours, मी माझ्या शेजाऱ्यांना ओळखतो. किंवा तुम्हाला नाम घ्यायचं असेल तर जसं डॅनियल आहे, जया आहे, संजय आहे, रीना आहे, जॉर्ज आहे, या प्रकारची नावे देखील आपण घेऊ शकतो. फक्त पॅटर्न सोडू नका, सूत्र सोडू नका. आणि हे जे काही मी सूत्र किंवा पॅटर्न आपल्यासाठी तयार करतो का, हे कोणत्याही पुस्तकात नाही. तुम्ही पडताळून बघा. आणि तुम्हाला जर ही अशी पॅटर्न, अशी सूत्र जर तुम्हाला कोणत्याही पुस्तकात मिळाली तर मला त्या पुस्तकाचं नाव सांगा, निश्चितच मी आपल्याकडून शिकण्याचा प्रयत्न करेन. मग मला याच्यातून काय सांगायचं आहे की आपल्यासाठी सोप्यात सोप्या पद्धतीने मला इंग्रजी कशी शिकवता येईल, एक पॅटर्न किंवा सूत्र कसं तयार करता येईल, हा आपल्यासाठी माझा एक प्रयत्न असतो किंवा अट्टाहास असतो, बाकी काही नाही. धन्यवाद. Thank you very much.